आपण ज्या वेळेला बाजारात जातो तर लांब लांब सापासारख्या एक भाजी दिसते, त्याला पडवळ असं म्हणतात बरं का. अनेक लोकांना ती भाजी कशी असेल, कशी चव लागेल म्हणून बरेच जण ती भाजी घेत नाही, पण अतिशय चांगली लागते, उत्तम होते आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकाराने भाजी करता येते. परतून करता येते, मसाले घालून करता येते, भरून करता येते आणि वेगवेगळे जिन्नस घालून सुद्धा त्याची भाजी उत्तम होते. तर अशी थोडीशी दुर्लक्षित झालेली भाजी आज आपण करून बघणार आहे, पण ती नव्या रूपामध्ये. चला तर मग ही नव्या रूपातली भाजी ही कशी दिसते, कशी लागते आणि मुख्य म्हणजे कशी करायची हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना मग? याला पडवळ म्हणतात बरं का. बऱ्याच जणांना माहिती नसेल म्हणून सांगितलं, बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तर हे पडवळ स्वच्छ धुवून घ्यायचं. पडवळाची भरून भाजी करायची असेल तर असे छोटे छोटे तुकडे करायचे, आतल्या बिया वगैरे करून डाळीचं पीठ वगैरे असं आपण वांग्यात भरतो की नाही, तो मसाला घालून छान याची भाजी करता येते. पण आज आपण हरभरे म्हणजे बिया, हिरवे हरभरे असतात ना, ते घालून याची भाजी करणार आहोत. हे आता आपण गोल गोल बारीक चिरून घेऊयात. आपण आता पडवळाची भाजी करणार आहोत. थोडंसं तेल घातलं, तेल तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडायला लागली, आपण याच्यामध्ये थोडीशी हळद, हिंग आणि हे आपण गोल गोल चिरलेले पडवळ घालून घेऊयात. गॅस लहान करून घेऊयात. एकदा हे परतून घेऊयात चांगले आणि याच्यात थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊयात. याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं शिजण्यापुरतं पाणी घालून घेऊयात. झाकण ठेवून आपण आपली भाजी शिजवून घेऊयात. नेहमी ज्या हिरव्या रंगाच्या भाज्या असतात ना, म्हणजे पडवळ म्हणा किंवा तोंडली म्हणा, याच्यामध्ये थोडीशी हळद टाकावी. जास्त पिवळ्या धमक्क त्या भाज्या करू नयेत. फक्त हळद कशा करता की तो हिरवा रंग उठून दिसण्याकरता, कारण कुठलाही पदार्थ दिसायला छान झाला असेल तर तो पटकन खाल्ला जातो. साधारण एक 3-4 मिनिटं झालेत, आपण बघूयात आपली भाजी झाली का. आपल्या पडवळाचा रंग बदलला गेलाय. आता आपण त्याच्यात हे आपले हिरवे हरभरे असतात की नाही, ते भिजत घातले आणि नंतर सकाळी उकडून घेतले कुकरमध्ये भाताबरोबर, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आपले हरभरे उकडले गेलेलेच आहेत, त्यामुळे तसं काही त्याला शिजवायचा प्रश्न नाही, पण दोन्ही एकत्र शिजण्याकरता आपण हे करून घेतलंय. आता तुम्हाला वाटत असेल की काकून याच्यात अजून चवीकरता मसाला काहीच घातला नाहीये, पण एक सिक्रेट गोष्ट मी घालणार आहे की ज्याने याची चव छान येते. आता आपण थोडंसं मोठं करून हे परत शिजवून घेऊयात. चवीपुरतं मीठ. आता हे आपण गाजर आणि मटारचं लोणचं केलं होतं बरं का, हे ताजंच लोणचं आहे, हे आपण या भाजीमध्ये थोडंसं घालणार आहोत. त्याने आपल्या भाजीची चव येईल आणि दुसरा मसाला काही घातला नाही तरीसुद्धा चालू शकतं. हे साधारण 1-2 चमचे मोठे मी घातले.
आता आपण हे पाणी थोडंसं आटेल म्हणून आपण थोडंसं ह्याच्यावर झाकण ठेवून याला वाफ आणून घेऊयात, म्हणजे आपली भाजी तयार झाली. तर समजा जर आपल्याकडे गाजराचं लोणचं नसेल तर आपण काय करायचं, लोणच्याचा मसाला असतो की नाही आपल्या तयार असतो, विकत मिळतो, ती नेहमी एक पॅकेट आपल्या घरामध्ये असावं, त्यातले एक 2 चमचे घालायचं आणि गाजर असेल तर गाजराच्या एक 2-3 फोडी याच्यात घालायच्या. क्या बात आहे, काय मस्त रंग आलेला आहे. आपली भाजी पण शिजलेली आहे, एकजीव झालेली आहे. गाजराचा मसाला आपल्या भाजीला लागलेला आहे आणि आपली भाजी तयार झाली. तर आपण गॅस बंद करूयात आणि भाजी वाढायला घेऊयात. आहे की नाही, इतकी छान झाली आहे आणि तिचा रंग पण इतका सुंदर आला आहे. जोपर्यंत तुम्ही ती कशाची भाजी आहे सांगत नाही तोपर्यंत लोकं त्या भाजीचा नक्की फडशा उडवतील याची मला खात्री आहे. करून बघा. आणि मुख्य आपण हरभरे वगैरे घातलेत की नाही, त्यामुळे ती पौष्टिकही झालेली आहे, हो की नाही. नक्की करून बघा आणि कशी झाली आणि मुख्य म्हणजे घरातल्यांना ती आवडली का हेही सांगायला मला विसरू नका. अशा छान छान सोप्या आणि घरातले जिन्नस वापरून वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.